एवढ्या कमी लोकांमध्ये एवढं मोठं आंदोलन का 30 वर्षात शरद जोशी साहेबांनंतर नागपूरमध्ये होणारं सगळ्यात मोठं आंदोलन होतं. रिस्क घेऊन होतंय. कोणते कोणते गुन्हे दाखल झाले माहीत आहे, सगळे नॉन बेलेबल आहे. जे थांबलेले आंदोलन होते माझ्यावर गुन्हे, ते सगळ्या नोटीस आल्या, घरी येऊन पडलेल्या माझ्या, सगळ्या रेकॉर्डवर आणल्या, सगळ्याच्या आता तारखा सुरू झाल्या. हे पाहत नाही तुम्ही. म्हणजे तुम्हाला अपेक्षा आहे बच्चू कडू मेला पाहिजे तडपू तडपू आणि मग आम्हाला समाधान होणार, हा ये था सच्चा वा. ही अशा भूमिका जर लोकांची असेल तर ते चुकीचं होईल. मला असं वाटते का आपण आता जाऊ काय 26 तारखेचं सोनं कसं करताय, 26 म्हणजे 2026चं 30 जून 2026 आपल्याला तारीख भेटली. आता याचं आपल्याला सोनं करता आलं पाहिजे. मला माहीत आहे शेतकरी अजूनही आमच्या बाजूनं उभा आहे गावखेड्यातला, त्याला विश्वास आहे. आणि मग हे 30 जून 2026 समजून घ्या, आज माफी केली असती सरकार, काय अवस्था राहिली असती?